श्री गुरुदेव दत्त. दत्तधाम सरकारमध्ये सर्व भाविक भक्तांचे स्वागत आहे. आपल्या दत्तधाम सरकारमध्ये जी प्रार्थना होत असती ती प्रार्थना करण्यासाठी एकही रुपयाचा खर्च नसतो, पावती नसती. पण आपल्या इथे जो संकल्प होत असतो तो संकल्प शक्तीच्या ताकदीनं तुमच्या घराच्या जाग्यामध्ये बाधा असेल, शेतामध्ये बाधा असेल, बिझनेसमध्ये बाधा असेल, तुमच्या नोकरीमध्ये बाधा असेल, लग्न होण्यासाठी बाधा येत असेल, पितृदोष असेल, कालसर्पदोष असेल, नवग्रह बाधा असेल, एखाद्या देवदेवतेचा कोप असेल, पूर्वजांचा काही आपल्याला शाप असेल, त्यामुळे आपली उन्नती होत नसेल, तर त्यासाठी आपल्याकडे संकल्प केला जातो. संकल्प शक्तीच्या ताकदीनं ब्रह्मदेवाने या सृष्टीची निर्मिती केलेली आहे. संकल्प शक्तीच्या ताकदीनं आपले जे काही दोष सांगितलेले आहे मी, ते दोष जर असतील तर संकल्प करण्यासाठी कमीत कमी आपल्याला अभिषेक करण्याची गरज असते. आपल्या इथे जो अभिषेक होत असतो तो पंचसुक्तांनी अभिषेक केला जातो. तसंच अभिषेकसाठी छोटी दत्ताची मूर्ती दिली जाते आणि गणपतीची मूर्ती दिली जाते. अशा पद्धतीचा आपल्याकडे अभिषेक होत असतो आणि अभिषेक केल्यानंतर आपण जो काही संकल्प करतो त्याची फळप्राप्ती आपल्याला निश्चितच होत असते. श्री गुरुदेव दत्त.